व्हेज पुलाव, व्हेज बिर्याणीचे तसे तर बरेच प्रकार आहेत. आज आपण बनवूया छान सोपा चविष्ट लंच डिनर जेवणात उपयोगी येणारा मीन्ट पुलाव पुदीना राईस. चला तर रेसिपी बघूया. लागणारे साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये आहे. प्रथम बासमती तांदूळ स्वच्छ धुवून वीस मिनिट पाण्यात भिजवायचेत. मिक्सर जारमध्ये पुदिन्याचे पाने, कोथिंबीर, मिरची, लसूण, वेलदोडे, दालचिनीची पेस्ट करून घ्यायची.
आले
कांदा, बटाटा, गाजर, कॅप्सिकम, बीन्स सर्व कापून रेडी ठेवायचे. आता फोडणी करता गॅसवर कुकर गरम झाल्यानंतर एक चमचा तेल, एक चमचा साजूक तूप, जिरे, तेजपान टाकून नंतर त्यात कांदा, काजू गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचे व सर्व कापलेल्या भाज्या आणि वाटाणे टाकून सर्व परतून घ्यायचे.
नंतर चे
गॅस लो फ्लेमवरच ठेवून आता मिक्सरमध्ये तयार केलेली पुदिनाची पेस्ट टाकून खमंग परतून घ्यायचे व सारखे फिरवत राहायचे. त्यात हिंग, हळद पावडर, बिर्याणी मसाला, मीठ टाकून एक दोन मिनिट परतायचे. गॅस लो फ्लेमवरच असू द्यायचा. आता त्यात बासमती तांदूळ टाकून सर्व एकत्र एक दोन मिनिट परतून घ्यायचे. एक वाटी बासमती तांदळाला दोन वाटी पाणी ह्याप्रमाणे पुलाव शिजवण्यासाठी पाणी टाकायचे.
पुलाने
त्यात आता दोन टेबलस्पून लिंबू रस टाकायचा. मोठी इलायची, मिरे, लवंगा टाकून आता कुकरचे झाकण लावून प्रेशर कुकरच्या दोन शिट्ट्या करून गॅस बंद करायचा. कुकरच्या फक्त दोनच शिट्ट्यांमध्ये छान टेस्टी मीन्ट पुलाव रेडी. हा पुलाव दही, रायता, सलाड बरोबर खूप छान लागतो.
तो.
तुम्ही पण बनवा, हेल्दी खा, आनंदी राहा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.